जालना जिल्ह्यात झालेल्या गजानन तौर हत्येच्या निषेधार्थ सामाजिक संघटनांतर्फे निदर्शने. जालना येथे अकरा डिसेंबरला दिवसा ढवळ्या शहरातील मंठा चौफुली येथे काही अज्ञात मारेकऱ्यांनी अंधाधुंद गोळीबार करत गजानन तौर या युवकाची हत्या केली होती. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी जालना शहरासह परिसरात पसरताच संपूर्ण शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. गजानन तौर हे अर्जुन खोतकर यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. या घटनेची सीआयडी चौकशी करावी या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर सामाजिक संघटनांतर्फे निषेध निदर्शनं करण्यात आले. जालना शहरातील सुपरिचित व्यक्तिमत्व असलेले समाजसेवक गजानन तौर यांची हत्या शहरातील मंठा चौफुली येथे झाली होती. गजानन यांच्या हत्याकांडामागे जालना जिल्ह्यातील राजकीय पुढारी यांचा या घटनेमागे संबंध असल्याचा दाट संशय यावेळी संघटनांकडून व्यक्त करण्यात आला. सदरच्या हत्याकांडाच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने शांततेत निदर्शनं करण्यात आली.
अमर गजूभाऊंच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा.
आज मोर्चा या ठिकाणी गजूभाऊ तौर यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा काढला काढला काढलेला आहे आणि या मागण्या अशा आहे. ए,
गजूभाऊच्या मारेकऱ्यांना शिक्षा.
प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की गजूभाऊ तौर यांची हत्या ज्या पद्धतीने झाली त्याला न्याय मिळावा म्हणून आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या घटनेची सविस्तर सीआयडी चौकशी झाली पाहिजे. मागवून बाजू मागवून तुम्ही मागा.
सरका मागे.
साहेब, बोलताना बोलताना थोडे हे करू नका, रिपोर्ट व्यवस्थित घ्या.
अरे हे मागे सरकवा.
बोला.
रोडवर येऊ नका प्लीज, रोडवर येऊ नका.
आता बोलताना मध्ये डिस्टर्ब करू नका. बोल.
आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयावर सामाजिक संघटनेचा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि म्हणून हा मोर्चा काढत असताना की पोलीस प्रशासनाचा निषेध आणि या घटनेच्या हत्येच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी खऱ्या अर्थाने मागणी आज घेऊन आज सामाजिक संघटना या ठिकाणी उतरलेल्या आहेत. आमची या ठिकाणी प्रमुख मागणी अशी आहे की या गजूभाऊ तौरची हत्या ज्या पद्धतीने झाली त्या हत्येची सीआयडी चौकशी झाली पाहिजे आणि मुख्य सूत्रधारास, मुख्य आरोपीस अटक झाली पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की गजूभाऊची जी हत्या ज्या पद्धतीने झाली त्याचा मुख्य सूत्रधार शोधून काढा आणि त्यास फाशीची शिक्षा द्या, अशी आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे आमची की जालन्यामध्ये अवैध धंदे जे पोलिसांच्या आशीर्वादाने चालू आहेत ते अवैध धंदे बंद व्हावे म्हणून आमची तिसरी मागणी अशी आहे. आणि म्हणून या मागण्या घेऊन आज आम्ही सर्व सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्यातल्या आज विभागीय आयुक्त कार्यालयावर आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत.
आपल्या निवेदनामध्ये कुठेतरी असे लिहिलेलं आहे की बुवा राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये केलेला.
निश्चितपणाने ज्या अर्थी पोलिसांनी तपास केलेला नाही, सामाजिक संघटनेचा आणि माझा स्पष्टपणाने अंदाज आहे की याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आलेला आहे.
गजाभाऊ तौर आमदार होणार आहे हे राजकीय पक्षांना कळालं होतं आणि म्हणून राजकीय पक्षांनी सुपारी देऊन हा कार्यक्रम केलेला आहे आणि गजाभाऊला संपवण्याचं काम राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जर पोलिसांनी व्यवस्थित तपास जर केला तर जे राजकीय पक्षाचे पदाधिकारी सुपारी देऊन पडद्याच्या आड लपलेले आहेत ते निश्चितपणाने जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. फक्त तपास मात्र सीआयडी कडे वर्ग करा, एवढे आज आम्ही विभागीय कार्यालय. मी सुनील उमाप, भारतीय दलित महासंघाचा प्रदेश अध्यक्ष आहे.
Loknayak news.